आपल्या इतिहासाच्या पानांवर अशा क्षणांची नोंदी ठेवली जाते जी जगाच्या अर्थव्यवस्थेची दिशा बदलतात. ही एक अशी गोष्ट आहे जेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रंप यांनी जगभरातील 60हून अधिक देशांवर रेसिप्रोकल टॅरिफ लादला गेला, ज्यामुळे जगातील अर्थव्यवस्था ठप्प पडली आणि गुंतवणूकदारांना अपार तोटा झेलावा लागला. या संघर्षाचे मुख्य केंद्रबिंदू केवळ अमेरिका आणि चीन या दोन महाशक्तींमध्ये व्यापार युद्ध नव्हते, तर एक व्यापक आर्थिक आणि राजकीय रणनीती होती जी जगभरातील आर्थिक तुलनांवर प्रश्नचिन्ह उभा करते. आज आपण पाहणार आहोत की ट्रंप प्रशासनाने कसे आणि का टॅरिफ धोरण राबवले, त्याचे परिणाम काय झाले, तसेच या धोरणांनी जगभरातील इतर देशांवर कसा प्रभाव टाकला. चला तर मग पाहूया. आर्थिक जगाच्या नात्यामध्ये व्यापार हा मुख्य आधार आहे, परंतु काही वर्षापूर्वी व्यापारातील तूट आणि व्यापार धोरणे ही एक तणावपूर्ण चर्चा बनली होती. अमेरिका आणि चीन यांच्यातील व्यापार तूट, निर्यात व आयातीवरील शुल्क, अनफेअर ट्रेड प्रॅक्टिसेस या मुद्द्यावर दोन्ही देशात विचारमंथन सुरू झाले होते. अमेरिकेने चीनकडून मोठ्या प्रमाणावर वस्तू आयात केल्या आणि चीनने अमेरिकेतून कमी प्रमाणात निर्यात केली. अमेरिका व्यापाराच्या तुटात अडकली होती. या तुटीचे एकूण प्रमाण 280 बिलियन डॉलर इतके झाले होते, ज्यामुळे अमेरिका आपले आर्थिक नुकसान सहन करत होते आणि चीनला या तुटीतून फायदा होतो असे मानले जात होते. या पार्श्वभूमीत डोनाल्ड ट्रंप यांचा प्रवेश झाला. ट्रंप प्रशासनाने आर्थिक राजकीय दृष्टिकोनातून चीनवरती कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या मते चीनने जागतिक बाजारपेठेचा आदर दाखवला नाही आणि अमेरिकन उद्योगाची चोरी केली. त्यामुळे त्यांना असा निर्णय घेण्याची गरज भासली की व्यापारातील अयोग्य वागणूक रोखण्यासाठी कठोर टॅरिफची अंमलबजावणी केली जावी. मित्रांनो, तुम्हाला टॅरिफ म्हणजे काय माहिती आहे का? टॅरिफ म्हणजे आयात शुल्क. जर एखाद्या देशातून दुसऱ्या देशात वस्तू पाठवल्या जातात आणि त्या वस्तूवर शुल्क आकारले जाते तर त्याला टॅरिफ किंवा आयात शुल्क असे म्हणतात. दरम्यान व्यापारात जर कोणत्याही पक्षाने आपल्यावर अन्यायकारक शुल्क आकारले तर त्याला प्रत्युत्तर म्हणून टॅरिफ लादला जातो. याला रेसिप्रोकल टॅरिफ म्हणतात. ट्रंप यांनी केवळ चीनवर नव्हे तर जगभरातील 60हून अधिक देशांवर टॅरिफ लादले. चीनवर आधी 104% असलेला टॅरिफ आता वाढवून 125 पर्यंत नेला गेला आहे. इतर देशांवर बघितलं तर उदाहरणार्थ भारतावर 26% टॅरिफ आहे, दक्षिण कोरियावर 25%, जपानवर 24%, व्हिएतनामवर 46%, तायवानवर 32% असे शुल्क आकारले गेले आहे. युरोपमधील सर्व देशांमध्ये 20% टॅरिफची घोषणा केली गेली आहे. चीनच्या संदर्भात अमेरिकेने आधीच टॅरिफ लादले होते आणि त्यावर चीनने प्रत्युत्तर देताना 84% टॅरिफ आकारले होते. त्यानंतर ट्रंप यांनी चीनवर टॅरिफ 125 पर्यंत वाढवून नेला. ट्रंप प्रशासनाचे असे म्हणणे आहे की चीनने जागतिक बाजारपेठेचा आदर दाखवला नाही, त्यामुळे मी त्यांच्यावर 125 पर्यंत टॅरिफ कर वाढवत आहे. त्यांच्या मते चीनच्या अनफेअर ट्रेड प्रॅक्टिसेसमुळे अमेरिकन उद्योगांना मोठा धक्का निर्माण होत होता. उदाहरणार्थ चीनमधून अमेरिकेत येणाऱ्या कारागिरांवर फक्त 2.5% टॅरिफ आकारला जात होता, परंतु अमेरिकेतून चीनमध्ये जाणाऱ्या कारागिरांवर 25% टॅरिफ लादला जात होता. अमेरिकन कंपन्यांना चीनमध्ये व्यवसाय करताना आर्थिक कंपन्यांबरोबर करार करण्याची अट ठेवली जात होती. या अटीमुळे अमेरिकन इनोव्हेशनला धोका निर्माण होतो, असे ट्रम्प म्हणत होते. चीनच्या स्टील, सोलर पॅनेल आणि इलेक्ट्रिक वाहन उद्योगांना मोठ्या प्रमाणावर सबसिडी मिळत असल्याने अमेरिकन कंपन्या त्यांच्या किमतीशी स्पर्धा करू शकत नव्हत्या. या सर्व मुद्द्याच्या पार्श्वभूमीवर ट्रम्प प्रशासनाने कठोर टॅरिफ धोरण राबवण्याचा निर्णय घेतला. टॅरिफ लादल्यामुळे अमेरिकेची अर्थव्यवस्था थेट प्रभावित झाली आणि विश्लेषकांच्या मते 90 दिवसाच्या स्थगितीनंतर रिअल कन्झम्पशनमध्ये अंदाजे 1.9% ते 2.4% पर्यंत घट झाली असते. विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार 2025 ते 2040 दरम्यान रिअल जीडीपीमध्ये 1.4% ते 2.4 पर्यंत टॅरिफमुळे घट झाल्याचे मानले जाते. या आकडेवारीच्या आधारे असे दिसते की टॅरिफ धोरणामुळे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला फक्त बाह्य देशीच नव्हे, तर देशांतर्गत स्तरावरही मोठा तोटा होण्याची शक्यता आहे. आता आपण पाहूयात की उद्योग आणि गुंतवणूकदारावर काय परिणाम होतो. टॅरिफ धोरणामुळे बाजारात अनिश्चितता वाढली आणि गुंतवणूकदारांचे मनोबल घसरले. काही महत्त्वाचे उद्योग, विशेषतः उत्पादन व वस्तूच्या निर्माण क्षेत्रातील कंपन्यांना त्यांचा व्यवसाय कमी मिळत असल्याने त्यांच्या उत्पन्नावर प्रतिकूल परिणाम झाला आहे. अमेरिकेने इतर देशांवर टॅरिफ लादल्यामुळे काही देशांनी प्रत्युत्तरात्मक टॅरिफ लागू केले आणि सहयोगाच्या चर्चेत अडचणी आल्या. चीनच्या दृष्टिकोनातून अमेरिकेच्या कठोर टॅरिफ धोरणाचा तणाव काही प्रमाणात त्यांच्यासाठी फायद्याचा ठरला असता. चीनमध्ये अमेरिकेकडून आयात कमी झाल्यामुळे चीनला त्यांच्या निर्यातीतून अधिक नफा मिळत होता. चीनच्या प्री पोस्ट म्हणजे पूर्वीचा परिणाम आणि पोस्ट पोस्ट नंतरचा परिणाम मधील फरक तुलनेने कमी दिसला. उदाहरणार्थ, रिअल कन्झम्पशनमध्ये फक्त अंदाजे -0.4% ते -0.4% घट झाली असती. चीनच्या स्थानिक उद्योगांना सबसिडी व मोठ्या प्रमाणात सरकारी मदतीमुळे चालना मिळाली आणि अमेरिकन कंपन्यांबरोबर स्पर्धा करत राहण्याची त्यांना संधी मिळाली. चीन या टॅरिफ धोरणावर प्रतिक्रिया म्हणून जागतिक व्यापार संघटनेकडे देखील तक्रार केली. त्यांचे असे म्हणणे आहे की चीनने चर्चेत नकार दिल्यामुळे त्यांच्या प्रतिक्रिया प्रतिकारात्मक राहिल्या. ट्रम्प प्रशासनाच्या या कठोर धोरणाला चीनने प्रत्युत्तर देताना 84% टॅरिफ आकारण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे दोन्ही देशांमधील तणावाची पातळी वाढली आहे. इतर देशांचे वैचारिक मत आहे की टॅरिफ धोरणामुळे केवळ अमेरिका आणि चीन यांच्यातील संघर्षापुरते मर्यादित राहत नाही, तर जगभरातील देशांमध्ये त्यावर अधिक प्रतिक्रिया आल्या. भारतावर सुद्धा 26% टॅरिफ लादण्याची घोषणा झाली होती. यामुळे ट्रम्प यांनी असे म्हटले की मोदी माझे चांगले मित्र आहेत, पण ते आम्हाला योग्य वागणूक देत नाहीत. युरोपियन युनियनवर 20% टॅरिफचा भार ठेवला गेला, ज्यामुळे युरोपातील उद्योगांना आणि ग्राहकांना स्पर्धात्मक बाजारात अडचणी निर्माण झाल्या. दक्षिण कोरिया, जपान, व्हिएतनाम, तैवान या देशांवर अधिक प्रमाणात टॅरिफ आकारला गेलेल्या कारणामुळे त्यांच्या निर्यात उद्योगांवर नकारात्मक परिणाम झाला आहे. ट्रंप प्रशासनाने काही देशांसाठी 90 दिवसांची स्थगिती दिलेली आहे आणि चर्चांची तयारी झालेल्या देशांना 10% पर्यंत टॅरिफची सवलत दिली होती. 75हून अधिक देशांनी अमेरिकेसोबत चर्चेत भाग घेतल्यामुळे काही प्रमाणात आंतरराष्ट्रीय सहयोगाची आशा निर्माण केली. चीनने चर्चेचा नकार दिल्यामुळे त्यांच्याशी संबंधित संघर्ष सुरू राहील. याच्यामुळे दीर्घकालीन परिणाम होऊ शकतो. 2025 ते 2040 दरम्यान दीर्घकालीन दृष्टिकोनातून टॅरिफ धोरणाचे परिणाम अधिक गंभीर असण्याची शक्यता होती. अमेरिकेच्या रिअल जीडीपीमध्ये दीर्घकालीन परिणामात 1.8% ते 2.6% पर्यंत घट दिसून आली असती. दीर्घकालीन कालावधीत रिअल इन्व्हेस्टमेंटमध्ये अंदाजे 3.1% ते 4.8% पर्यंत घट आली असती. रोजगारांच्या संख्येत दीर्घकालीन घट होण्याची शक्यता असून त्यांचा परिणाम औद्योगिक उत्पादनांवर आणि जीवनमानावर झाला आहे. जगाच्या आर्थिक रणभूमीत प्रत्येक धोरणाचा परिणाम देशाच्या विकासावर, उद्योगाच्या वाढीवर आणि आपल्यासारख्या सामान्य लोकांच्या जीवनावर थेट परिणाम करतो. डोनाल्ड ट्रंप यांचा टॅरिफ धोरण, ज्यांनी जगभरातील 60हून अधिक देशांवर परिणाम केला, हे एक असे धोरण आहे की कधीकधी कठोर धोरणे तात्पुरता तणाव निर्माण करतात, परंतु दीर्घकालीन विकासासाठी सहकार्य आणि चर्चेची गरज असते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.